नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पितृपक्ष स्पेशल उडीद डाळीचे वडे कसे करायचे ते. पितृपक्षामध्ये उडीद डाळीचे वडे हमखास करतात. पितृपक्षातच काय तर सणावारांना पाहुणे घरी आल्यावर हे वडे केले जातात. वडे करताना काहींचे वडे फुगत नाही, तेलकट होतात. तसे होऊ नये यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. त्यामुळे तुमचे वडे हे टम्म फुगलेले आणि खाण्यास टेस्टी असे बनतील. तेव्हा एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने जर हे वडे केले तर खरंच खूप छान वडे तयार होतात. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी एक मोठी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ही साल नसलेली डाळ घेतलेली मी. तुम्ही जर साल असलेली डाळ घेतली तर ती कशी धुवायची याचा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवून घ्यायची आहे. मी ही डाळ अगोदरच स्वच्छ धुवून भिजत ठेवून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, ही डाळ मी 4 ते 5 तास व्यवस्थित पाण्यामध्ये भिजत ठेवून घेतलेली होती आणि ती व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि मी तुम्हाला आता एक दाणा असा तोडून दाखवते, तर लगेच तुटतोय, त्याचे तुकडे होत आहेत, म्हणजे डाळ व्यवस्थित आपली भिजली गेलेली आहे. आता आपण तिला स्वच्छ अजून धुवून घेणार आहोत. तर डाळ कशी धुवायची या अगोदर मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. तर हे बघा, असं दोन्ही हातांमध्ये घेऊन डाळ व्यवस्थित रगडून घ्यायची आणि तिला स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे तिला पावडर लावलेली असते ती सगळी निघून जाते. तर इथं बघा, पाण्यामध्ये तुम्हाला ही अशी पावडर निघालेली दिसेल. तर पाणी बघा किती सफेद असं झालेलं आहे आणि आता मी ते काढून घेतलेलं आहे आणि परत अजून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तिला परत मी आता व्यवस्थित असं दोन्ही हातांनी रगडून तिला स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे जी सगळी पावडर वगैरे असते ती निघून जाते आणि डाळ एकदम छान बनते आणि तिचा जो चिकटपणा असतो तोही निघून जातो. आता मी अजून 2 ते 3 पाण्याने अशीच पद्धतीने ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि गाळणीमध्ये तिला नितळत ठेवून घेणार आहे. तर आता आपण तिचे पाणी काढून घेऊ. तर आता बघा, मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 पाण्याने अजून व्यवस्थित धुवून घेतलेली डाळला आणि आता बघा, मी तिला निथळत ठेवून घेतलेली आहे. एक 10 ते 15 मिनटं हिला असंच गाळणीमध्ये व्यवस्थित निथळू द्यायची, म्हणजे सगळं पाणी निघून जातं आणि नंतरच तिला आपण वाटून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये तुम्ही तिला बारीक करून घेऊ शकता किंवा पाट्यावर वगैरे बारीक करून घेऊ शकता. तर आता बघा, मी एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेतलेली आणि पूर्णपणे ती कोरडी झालेली आहे. आपल्याला डाळ वाटताना अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही यामध्ये. आता आपण डाळसोबत काही साहित्य वाटून घेणार आहोत. तर इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. नंतर भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तुम्ही जर पितृपक्षामध्ये लसूण नसाल टाकत ते स्किप केलं तरी चालेल आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर अगोदर मी लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे. नंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. तर हे बघा, मी हे वाटण तयार करून घेतलं आहे आणि यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे. तर हे बघा, असं वाटण तयार करायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर मी साधारण 2 वाट्या ही डाळ टाकून घेते. आणि आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. जर गरज वाटलीच तुम्हाला तर 1-2 चमचाच टाकायची. तर आता बघा, मी ही डाळ वाटून घेतलेली आहे आणि या पद्धतीचं वाटण आपल्याला करायचं आहे. तर वाटण करताना जास्तही बारीक करून घ्यायचं नाही किंवा जास्तही जाड भरडं राहू द्यायचं नाही. तर आपण रवीदार असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. त्यामुळे वडे एकदम छान बनतात आणि व्यवस्थित फुगतातही. तर याच पद्धतीने मी आता राहिलेल्या डाळीचं वाटण करून घेणार आहे. तर आता इथं बघा, मी एका मोठ्या भांड्यामध्ये जे पहिलं वाटण करून घेतलेलं होतं ते काढून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीने आता राहिलेली डाळही मी वाटून घेणार आहे आणि या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता बघा, मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे आणि एक सारखी अशी डाळ वाटायची, जास्त जाड किंवा जास्त बारीकही नाही वाटून घ्यायची. आता आपण त्यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत. इथं मी जिरं टाकलेलं नव्हतं, तर आता मी जिरं पावडर टाकून घेते 1 चमचा. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेते. इथं एक महत्त्वाची टीप म्हणजे मीठ हे व्यवस्थित टाकायचं, कमी झाल्यास वडे फुगत नाही. त्यासाठी अंदाज घेऊन व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर कोथिंबीर आपल्याला भरपूर अशी टाकून घ्यायची आहे. नंतर आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकजीव करायचं. हे मिश्रण एकजीव केल्याशिवाय व्यवस्थित वडे जमत नाही. तर असं हाताने व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आता मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. वडे फुगण्यासाठी काय करायचं, तर अगोदर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि नंतर असं गोल गोल फिरवत एकाच डायरेक्शनमध्ये हे फेटत जायचं आहे, जोपर्यंत ते थोडंसं सैलसर होत नाही तोपर्यंत. आणि आपल्याला अजिबात पाण्याचा हात वगैरे याला लावायचा नाही किंवा पाणी वगैरे टाकायचं नाही यामध्ये. तर असंच आपल्याला हे मिश्रण एवढ्याच साहित्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं फेटत जायचं आहे गोल गोल. त्यामुळे काय होतं, आपली डाळ ही व्यवस्थित सैलसर होते आणि त्यामध्ये हवा शिरली जाते आणि अशी पोकळ डाळ आपली तयार होते. साधारण आपल्याला हे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं फेटत चालायचं आहे, जोपर्यंत ती सैलसर होत नाही तोपर्यंत. आणि आपल्याला असं वाटत नाही की ते सैल झालेली आहे आणि हातालाच आपल्याला हलकी हलकी लागायला लागते. तर हे बघा, अशी फुलते ती डाळ आणि समजायचं आपली डाळ व्यवस्थित ही फेटली गेलेली आहे. आता हिला 10 ते 15 मिनटं असंच ठेवून द्यायची, म्हणजे त्यामध्ये आपण साहित्य टाकलं की व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण हिला 10 मिनटं असंच ठेवून देऊ. आता बघा, 10 मिनिटानंतर मी वडे तयार करून घेणार आहे. तर इथं बघा, मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. जे आपण काही सामान आणतो त्याचीच एखादी पिशवी घेऊन घ्यायची, नाहीतर त्याच्याऐवजी एखादा कापड वगैरे घेतला तरी चालेल. आणि त्यासोबत मी इथं हे पाणी घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला हाताला लावायला पाणी लागेल किंवा तुम्ही खीरही घेऊ शकता. आता आपण अगोदर हे जे पीठ आहे, जे डाळीचं मिश्रण आहे, ते आपण व्यवस्थित एका बाजूला असं परत फेटून घेणार आहोत आणि त्याचा एक छोटासा गोळा तयार करून घेणार आहोत. मी मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात घेत लावून घेते. तर असं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा. असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि नंतर असा हातावर व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा. नंतर आपण जी पिशवी घेतलेली आहे त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे जो वडा आहे तो कागदाला चिकटणार नाही. नंतर त्याला असं हाताला पाणी लावून व्यवस्थित वरच्या बाजूने हळूहळू गोल गोल फिरवत असं दाब देत पसरवत जायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या पद्धतीने करायचं आणि एक सारखा असा गोळा आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. कुठं जाड किंवा कुठं बारीक असा तयार करायचा नाही, तर एक सारखा असा वडा व्यवस्थित पसरवून घ्यायचा, म्हणजे वडे खूप छान फुगतात. आणि आता बघा वडा तयार करून घेतलेला आहे मी आणि इथं एका बाजूला मी तेल गरम करून घेतलेलं होतं. आता वडा तळताना मी काही टिप्स सांगणार आहे. तर वडा तेलात सोडताना वड्याची खालची बाजू असते ती तेलात सोडायची आणि तेल व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आणि वडा टाकण्या अगोदर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि वडा टाकल्यानंतर ती मध्यममध्ये करून घ्यायची आणि वडा टाकल्यावर लगेचच त्याला असं झारा लावायचा नाही, तर वड्याचा रंग थोडासा बदलतो, त्याच्यानंतर त्याला असं झारा लावायचा आणि वड्यावरती असं वरून तेल सोडायचं आणि नंतर त्याला पलट करून घ्यायचं. तर बघा किती छान टम्म फुगलेला आहे वडा आणि अलटून पलटून त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने तळून घ्यायचं आहे. तर आता बघा मी वडा काढून घेते आणि तुम्ही बघू शकता किती छान टम्म असा फुगलेला आहे. आता मी परत एक वडा तयार करून घेते. तर असंच एक वडा घ्यायचा आणि त्याला असं व्यवस्थित सारखा पसरवून घ्यायचा. नंतर प्रत्येक वडा टाकताना तेल आधी कडक गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर जी वड्याची खालची बाजू असते ती तेलामध्ये सोडायची आणि नंतर झाराने असं तेल वड्यावरती सोडत त्याला पलटून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर बघा वडा किती छान मस्त टम्म फुगलेला आहे. तर आलटून पलटून व्यवस्थित त्याला होऊ द्यायचा, म्हणजे तो आतून कच्चा राहत नाही. आणि बघू शकता तुम्ही वडा किती छान असा मस्त टम्म फुगलेला आहे. आणि याच पद्धतीने मी आता राहिलेले वडेही काढून घेणार आहे. गरमागरम असे वडे व्यवस्थित तयार करून घ्यायचे आणि आता मी एका प्लेटमध्ये हे वडे सर्व करून घेते आणि त्यासोबत दही किंवा टोमॅटो केचपही तुम्ही खाऊ शकता. त्यासोबत खाल्लं तर खूप छान लागतात वडे. आणि पितृपक्षामध्ये आपण यासोबत खीर करतो किंवा बासुंदी वगैरे करतो, त्यासोबत तर अप्रतिम असे वडे लागतात. तर तुम्हाला मी दाखवते आणि आता मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. तर हे बघा बाहेरून अजिबात तेलकट वगैरे नाही आहे आणि आतून बघा किती पोकळ असे मस्त वडे तयार झालेले आहेत आणि चवीलाही असे मस्त अप्रतिम असे लागतात. तुम्ही या पितृपक्षामध्ये मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा, तुमचे वडे कधीच फेल जाणार नाही. मी ज्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत आणि जी पद्धत सांगितलेली ते व्यवस्थित फॉलो केल्या तर वडे खूप छान येतील. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आवडली असेल तर ह्या पितृपक्षात ती नक्की ट्राय करा आणि एक लाईक आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.